हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण दिलेल्या अक्षरावरून सुरू होणारे दोन दोन शब्द लिहूया. पहिला आहे काय? की. कीवरून सुरू होणारे किसणी. की स नी. आणि काय? किराणा. की रा ना. तर खी. खीवरून काय येतं? खिसा. खी सा. आणि खिडकी. खी ड की. गीवरून. गीवरून काय काय येतं? गिरण. गी र न. आणि गिरकी. गी र की. प्रश्न येतात ना, दिलेल्या अक्षरावरून दोन दोन शब्द लिहा, पण दोन दोन आपल्याला पाठ हवे, माहीत हवेत, आपल्या ओळखीचे लिहायचे. चीवरून चिमणी लिहूया. ची म नी. आणि काय? चिवडा लिहूया. आपल्या माहितीतले लिहायचे जास्ती करून, पटकन लक्षात यायला पाहिजे. चिवडा. हां, तीवरून तिसरा नंबर. ती स रा. तिचा. ती चा. दीवरून दिवस येतो. आणखी काय? दिवस, दिसलेला, दिसला. दिवस. दी व स. दिसला. दी स ला. तर काय हा दुसरा दी. दुसऱ्या दीवरून दीन. दीन म्हणजे दीन दुबळा म्हणतात नाही का, दीन गरीब. आणि दीन पहिली दी असली आणि न असला तर दिवस त्याचा अर्थ. दी न. आणि दीवरून दिवाळी. दी वा ळी.
नी. निवांत बसला. नि वांत. निवारा. नि वा रा. निसर्ग, निराळा काही लिहू शकतात. पीवरून पिवळा. पी व ळा. पिसारा, पिसारा. पी सा रा. फीवरून फिरायला, फिरकी, फिरणे. फी र की. फिरणे. फी र ने. मीवरून मित्र, मिराणू, मिरवणूक, मिजास. आपण आता जरा मोठे लिहूया. मी जा स. मिरवणूक. मी र व णू क. मित्र. वी. विसावा. वी सा वा. मुलाचं नाव लिहिलं तरी चालतं. काय विनवणी, विपरीत, विशाल, विशाल. नाव शब्द झाले की झाले. सी. शिवरून शिकारी, शिकवण. शिकार लिहू शकतात. शिकवण. शिक व न. हिवरून हिरवा, हिरवळ. ही र वा. ही र व ळ. तर हे आपले <clears throat> दिलेल्या अक्षरावरून दोन दोन शब्द झाले. अजून ह्याच्या तुम्हाला येतात तर ते लिहा अजून, तेवढं बरं पडेल. कधीतरी हे विसरायला ते दुसरे लिहू शकतात. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.